अमळनेर तालुक्यातील मूळझाडी येथील रहिवासी व गुजरातमधील सध्या पोलीस दलातील एटीएस निवृत्ती घेतलेले प्रकाश रघुनाथ पाटील सध्या अमळनेर तालुक्यात सक्रिय झाले आहेत. त्यांची एंट्री अद्याप गुलदस्त्यात असून त्यांनी आगामी काळात राजकीय एंट्री घेणार की नाही याबद्दल अद्याप त्यांनी भाष्य केले नाही. मात्र त्यांच्या तालुक्यातील सगळ्या सोयऱ्यांची भेटी गेल्या एक महिन्यापासून सुरू झाल्या आहेत. गुजरात पोलीस दलातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व असून त्यांनी अनेकांना गुजरात राज्यात सहकार्य केले आहे. त्यामुळे बऱ्याच चर्चेत असलेले प्रकाशभाई पाटील हे राजकीय वर्तुळात चर्चेत आले आहेत. त्यांनी दोन हजार अठरा साली झाडी येथे अत्यंत विलोभनीय असे शिवमंदिर तयार केले असून त्यावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी केली होती. तसेच त्यांनी परिसरातील गावांना देखील भोजन या निमित्ताने दिले होते. तालुक्यातील जनतेने हेलिकॉप्टरजवळ फोटो घेऊन आपली इच्छा भागवली होती. त्यानंतर ते पुन्हा आपल्या कर्तव्याच्या ठिकाणी होते. अलीकडे गुजरात एटीएसमधून निवृत्ती घेतली आणि तालुक्यात चाचपाणी सुरू केली आहे. त्यांनी त्यासाठी एक निवासस्थान देखील या ठिकाणी झाले असून अलीकडे त्यांचे येणे जाणे वाढले आहे. शिवरात्रीपासून त्यांनी या भेटींना प्राधान्य दिले आहे. तसेच विविध राजकीय पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन चर्चा केली आहे. विविध लग्नकार्य व इतर समारंभ व आताच नुकत्याच झालेल्या रमजान ईद निमित्त धार येथील दर्ग्यावर भेट दिली. त्यावेळी धार येथील प्रभारी सरपंच शशिकांत बोरसे, प्रहार जनशक्ती युवक तालुकाध्यक्ष रवींद्र पाटील, माजी उपसरपंच राजेंद्र पाटील, माजी उपसरपंच बाळकृष्ण पाटील, विकास सोसायटीचे माजी चेअरमन शंकर पाटील, ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील, सोगन भील, असत्तर मुजावर, विकास सोसायटीचे माजी chairman V N Mujawar, Aleem Mujawar, Raju Mujawar, Zakir Shaikh, Kaleem Mujawar, Naeem Pathan, Haji Maulana, Khalil Mujawar, Nashir Mujawar, Mushir Mujawar, Jamal Mujawar. Amalner शहरातील ईदगाह मैदानावर तर अकरा रोजी आनंद शिंदे यांच्या कार्यक्रमाला सायंकाळी प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी लावली. यावेळी माजी नगरसेवक नरेंद्र संदानशिव यांनी आयोजकांतर्फे सत्कार केला. यामुळे ते सध्या चर्चेत आहेत. लवकरच ते आपला निर्णय जाहीर असून याबाबत अनेकांना उत्सुकता लागली आहे.
आना चाहिए, घर घर में अपने दीप जलाना चाहिए, भाई बहनों को साथ में लाना.